ही पूर्ण शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचाच प्रकार दिसतोय सरकार या उत्तरातून शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्यायच्या नाहीत ज्या वस्तुस्थिती आहेत ती मानायची नाही लपवायची अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाकडून या प्रश्नाच्या उत्तराला शेतकऱ्यांना दिलासा देणारं दे। उत्तर अपेक्षित होता अध्यक्ष महोदय काय काय उत्तर दिलं अ तुम्ही जरा डोळे उघळे बघा जाऊन बघा व्यापारी काय करतायत आणि तुम्ही सीसीआय एकवीस क्विंटल हा तरी करीत होत होता किती क्विंटल आलाय पूर्वी तर दहा क्विंटल होता आता पंधरा क्विंटल केला हेक्टरी कापूस शिशाईनी आणि अध्यक्ष महोदय लांब धाग्याचा कापूसच घेतात तो रिजेक्ट करून फेकून देतात आलेल्या पन्नास गाड्यापैकी चाळीस गाड्या वापस केल्या जात आहेत जरा माहिती घ्या अरे हळूच बोलतो ज्याचा आत्मा तो दुखतो ना त्याला करते तुम्ही अजून सिमेंटच्या बिल्डिंग मध्ये आम्ही शेतीवर जातो आम्हाला माहित आहे काय तुम्ही गमत करू नका भावना समजून घ्या योगेश साहेब हे अध्यक्ष महोदय क्विंटल कापूस तुम्ही सीसीआय खरेदी करते त्यामध्ये बदल करता आला नसता एकवीस क्विंटल होती पूर्वी की नाही मंत्री महोदयांनी सांगावं पंधरा क्विंटल का केली मनामध्ये आरड ओरड केली आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय या मत षडयंत्र काय जो कापूस निर्यातीवर हे शून्य टक्के पहिले बारा टक्के होता आता शून्य टक्क्यावर आणला म्हणजेच परदेशातून मोठ्या प्रमाणात कापूस भारतात येईल मोठ्या प्रमाणात आणि इथे कापसाचे भाव पाडण्याचं षडयंत्र आहे का गरज होती जे बारा टक्के निर्यात शुल्क होती आपल्या आयात शुल्क होती सॉरी ती कमी करण्याची गरज का होती जुन्यावर आज का आणलं अध्यक्ष महोदय याचं उत्तर मंत्री मोदयांना द्यायला नको पाठपुरावा करायला नको उद्या इथल्या कापसाचे भाव पडणार नाहीत माझा पॅसिफिक प्रश्नाचा अध्यक्ष हो महोदय मला मी मंत्री तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतो ह्या मंत्री महोदयांना आणि यांच्याबरोबर पुन्हा तीन चार सत्ताधारी आणि तीन चार विरोधी पक्षाच्या आमदारांना घेऊन चला कुठल्या खरेदी केंद्रावर आपण आदेश द्या दोन आणि वस्तुस्थिती आल्यानंतर सरकारचे डोळे उघडतील हे काहीतरीच हे खरे नाही हे खरे नाही काय खरे नाही चार चार हजार रुपये सोयाबीन भाव खरेदी केला जात नाही आमचे डोळे फुटलेत खोटे काय सांगताय दिशाभूल काय करताय म्हणून माझी विनंती आहे आप हो आपल्याला अध्यक्ष महोदय हात जोडून विनंती आहे मी म्हटल्याप्रमाणे आजच्या संध्याकाळी जरा चला म्हणास खरेदी केंद्रावर काय शेतकरी काय परिस्थिती आहे ती आणि केवळ ज्या ज्या सी खरेदी करताना ज्या अटी घातल्यात ना त्या वाचा जरा पत्र त्या खरेदीप्रमाणे त्या कापसाची खरेदी होते काय आणि किती टक्के शेतकरी खरेदी करतो शेतकऱ्यांचा माल घेतला जात आहे फसवणूक आणि तरी पण तुम्ही त्याला उत्तर देत नाही समोर तुम्ही म्हणा ना की ठीक आहे यामध्ये आम्ही केंद्र सरकारला पत्र लिहू थोडासा तरी दिलासा द्या अरे एकवीस टक्के करणार का पहिला प्रश्न कापसाची खरेदी प्रति क्विंटल पूर्वी होती सीसीआय आय खरेदी करत होता ते एकवीस क्विंटल करणार का हा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय आणि नाही एकवीसच खरी आता ते तीस म्हणलं तर पुन्हा ते घेतली अध्यक्ष महोदय पण आम्ही किमान ते करणार का याचा पहिला प्रश्नाचं उत्तर अध्यक्ष महोदय दुसरा सोयाबीनचे कंद्र खरेदी केले म्हणून सांगताय तुम्ही अरे सट लूट चाललीय सरसखट आणि त्यावर मोठ्या प्रमाणात उद्योगपती भरून भरून सोयाबीन भारतात आणतायत हा भाव जर आता खरेदी झाला नाही तर महिन्याभरामध्ये सोयाबीन तीन हजारावर येईल लिहून ठेवा तीन हजारावर येईल आणि त्या श्रापामुळं तुमचे जे सगळं काय ना ते उद्ध्वस्त होईल इतका पाप घेण्याचं काम सुरू झालं महोदय म्हणून सोयाबीन केंद्र पुरेशी खरेदी करत असताना तुम्ही भाव सांगितला ना पाच हजार सहाशे रुपये कुठल्या पाच हजार तीनशे रुपये कुठे कुठे साहेब एक सांगावं तुम्ही मंत्री महोदयानं आमच्याबरोबर पाठवा आम्ही छातीवर हात ठेवून सांगतो कुठल्या खरेदी केंद्रावर सोयाबीन पाच हजार तीनशे रुपयांनी खरेदी केलाय आम्हाला दाखवा जरा वस्तुस्थिती तर लक्षात घ्या तुमच्या तोंडा काय भाजले होते काय इतक्या वेळ बोलत असताना मला बसून बोलतो कशाला वेळ घालवायचा माझ्या सोडून द्या ना मी मला मी रेकॉर्ड घेतलं नाहीये मला अजिबात माझा स्वभाव आहे तुम्ही माझ्या डेवर तीस वर्ष झाले आम्ही काय सोडून करतो काल प... या ठिकाणी प्रश्न म्हणून सांगावा सोडून भावना समजल्या पाहिजेत या या ठिकाणी अध्यक्ष महोदय हे मंत्री महोदयांनी प्रश्नाला उत्तर देत असताना माझी पहिला प्रश्न मी विचारला विषय महत्वाचा आहे जरा पहिला प्रश्न विचारला मी पुन्हा विचारतोय की कापसाची जे काही सीसीआय ची मर्यादा आहे ती वाढवून मिळेल का पहिला प्रश्न दुसरा प्रश्न आयातीवर शून्य टक्के आयात कर केलेला आहे बारा टक्क्यावरून तो कमी करण्यासाठी राज्य सरकार काय प्रयत्न करेल हा दुसरा प्रश्न वाढवण्यासाठी काय प्रयत्न करेल हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय आणि तिसरा प्रश्न महत्वाचा की सोयाबीनच्या जे केंद्रावर काप सोयाबीन आल्यानंतर मी तुम्हाला यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीन पूर्णतः अनेक ठिकाणी खराब झाला काही ठिकाणी सोयाबीनची क्वालिटी खराब झाली मी तुम्हाला मंत्री महोदय या सभागृहामध्ये सांगतोय आणि इमान ऐकवारी सांगतोय अध्यक्ष महोदय सत्तर टक्के सोयाबीन वापस केला जात आहे सत्तर टक्के घेतलाच जात नाही रडतायत जरा तुमच्या डोळ्यात मोदी तरी थोडी तरी असो येऊ द्या त्यांच्या भावना समजून एकीकडे एक असा उद्ध्वस्त झाला आहे म्हणून सरसकट सोयाबीन हमी भावानं खरेदी होण्यासाठी सरकार काय उपाययोजना करेल हे सुद्धा उत्तर आम्हाला अपेक्षित आहे आणि चौथा प्रश्न विचारण्यासाठी मला पुन्हा एकदा संधी द्यावी अशी आपल्याला विनंती अध्यक्ष मध्ये दे। अध्यक्ष मोदी सी सी आय संदर्भात ही केंद्राची खरेदी असते अध्यक्ष मध्ये याच्या माध्यमातून मागच्या वेळेस जवळपास आपण दहा हजार सातशे चौदा कोटी रुपयाची कापसाची खरेदी केली होती मागच्या वेळेस आपल्याकडे एकशे चोवीस केंद्र होते यावेळेस आपण एकशे अडुसष्ट केंद्र त्याच्यामधनं आपण नवीन स्थापन केले त्याच्यामधनं एकशे छप्पन केंद्र हे कार्यान्वित आहे अध्यक्षमध्ये आणि अध्यक्षमध्ये केंद्राने जे गाईडलाईन्स दिलेत त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये त्याचा एक फॉर्म्युला दिला त्या फॉर्म फॉर्म्युल्याप्रमाणे कापूस खरेदी क का संदर्भात त्यांनी काय आपल्याला त्याच्यामधनं निकष ठरवून दिलेत त्या उपर मागच्या चार पाच दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री यांनी इंटरव्ह्यू करून त्याच्यामध्ये मॅक्सिमम कसं आपल्याला मिळता येईल कारण आपल्याकडे एक आपल्याला विषय इथे जरा समजून घेण्याची गरज आहे की ज्यावेळेस आपण एकीकडे आपण इन्शोरन्ससाठी आपण मागणी करतो आहे साहेब हा विषय जरा समजून घेणं गरजेचं आहे आणि बाजूला आपण कॉम्पन्सेशन पण देतो आहे ज्यावेळेस आपण कॉम्पन्सेशन देतो त्यावेळेस आपल्याला मिनिमम पाहिजे असतो आणि आता विक्री करायचं आहे म्हणून आपल्याला मॅक्सिमम पाहिजे हे पॅरलली ज्यावेळेस आपण चालवतो याच्यामध्ये फार मोठा विराधो विरोधाभास होत असतो आणि मग ती अडचण आपल्याकडे आली कारण की कृषी विभागाने जो जो त्यांची गाईडलाईन काढली त्या गाईडलाईनच्या आधारवरच आपल्याला इन्शुरन्स ठरवत असतो आणि त्याच गाईडलाईनच्या वेळेस आपलं म्हणणं आहे की आता मॅक्सिमम आपण करावं तरी देखील पंचवीस टक्केचा अधिक आपण आता मॅक्सिमम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये नवीन निकष तीन तारखेला आपण दिले आणि त्या पद्धतीने आपली आता खरेदी चालू आहे अध्यक्ष मध्ये सोयाबीन एक मिनिट वदटीवारसाहेब अध्यक्ष सोयाबीन बद्दल बोलतोय ना अध्यक्ष एक दोन सोयाबीन संदर्भात सोया संदर्भात मागच्या पेक्षा नऊ टक्क्यांनी वाढ करून आपण जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे यावेळेस पाच हजार तीनशे अठ्ठावीस आहे आणि त्याच्या माध्यमातून कोणीही केंद्रावरील एफ चा माल असेल तर त्याला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रमाणे खरेदी होत आहे ती चालली आहे लाखो टन खरेदी केली आहे ठीक आहे बोला